ती त्याची खरी आई नव्हती, तरीही त्याच्यासाठी स्वतःचं संपूर्ण आयुष्य जाळून टाकलं तिने. लोक तिला म्हणायचे, सावत्र आई आहे. पण त्यांना माहीत नव्हतं, ज्या रात्री हा मुलगा भुकेला झोपायचा, त्या रात्री ती आई उपाशी राहायची. आणि आज, जेव्हा ती आई हॉस्पिटलच्या बेडवर शेवटचा श्वास घेत होती, तेव्हा तो मुलगा एकच वाक्य ओरडत होता, आई, तू सावत्र नव्हतीस, मीच तुझा सावत्र मुलगा होतो. लोक म्हणाले, ती सावत्र आहे. गाव लहान होतं, पण बोलणारी तोंडं खूप होती. आणि त्या गावात एक घर होतं, तिथे प्रेम हळू आवाजात राहत होतं. तो मुलगा अमोल, वय फक्त सहा वर्षं. आणि ती बाई सुमती, त्याची खरी आई नव्हती. आई गेल्यानंतर वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि त्या दिवसापासून गावाने ठरवलं होतं, ही सावत्र आई आहे. अमोल लहान होता, पण तो सगळं समजायचा. शाळेत मुलं म्हणायची, तुला खरी आई नाही. तो काहीच बोलत नसे, फक्त घरी येऊन एका कोपऱ्यात बसायचा. सुमती ते पाहायची. ती जवळ यायची, पण कधीच आई आहे असं जबरदस्तीने म्हणायची नाही. फक्त एवढंच विचारायची, भूक लागली का? पहिल्याच वर्षी अमोल आजारी पडला. ताप वाढत गेला. रात्री दोन वाजता सुमती त्याला कडेवर घेऊन पायी हॉस्पिटलला गेली. लोक म्हणाले, इतकं काय करतेस, सावत्र आहेस ना? ती काहीच बोलली नाही. फक्त डॉक्टरांना म्हणाली, माझा मुलगा आहे, वाचवा. त्या रात्री तिने हॉस्पिटलच्या फरशीवर बसून रात्र काढली. अमोल झोपेत कुजबुजला, आई. आणि सुमतीच्या डोळ्यातून पहिल्यांदा पाणी आलं. वडील कामासाठी बाहेर असायचे. घर, शेती, मुलगा सगळं सुमतीच बघायची. ती स्वतः फाटकी साडी घालायची, पण अमोलसाठी नवं दप्तर घ्यायची. शाळेच्या फीसाठी ती आपलं मंगळसूत्र गहाण ठेवायची, पण गावाला सांगायची, नवऱ्यानं दिलं. एकदा अमोलने विचारलं, तू माझी खरी आई आहेस का? सुमती थांबली. क्षणभर शांतता आणि मग म्हणाली, नाही. अमोलचं तोंड पडलं. पण पुढचं वाक्य त्याच्या आयुष्यभर लक्षात राहिलं, पण जर देवानं संधी दिली असती ना, तर मी तुलाच जन्म दिला असता. वर्षं गेली. अमोल मोठा झाला. हुशार, संवेदनशील आणि थोडासा शांत. लोक अजूनही म्हणायचे, सावत्र आई आहे. पण अमोलच्या डब्यात नेहमी जास्त भाजी असायची, कारण सुमती स्वतः कमी खायची. पण आयुष्य पुन्हा एक वळण घेणार होतं. एक दिवस अमोलला त्याच्या जन्माच्या आईबद्दल एक सत्य कळणार होतं आई आणि त्या सत्याने तो सुमतीपासून दूर जाणार होता. तुझी खरी आई आहे, जिवंत आहे. तिने तुला सोडून दिलं होतं. तो शब्द अमोलच्या काळजात घुसला. तो घरी आला. सुमती समोर उभी होती. तो ओरडला, मला सगळं माहीत आहे. तू मला खोटं बोललीस. सुमती काहीच बोलली नाही. पुढे म्हणाला, माझी आई, खरी आई जिवंत आहे आणि तू मला लपवलंस. त्या क्षणी सुमतीच्या डोळ्यात आनंदही होता आणि दुःखही. आनंद की अमोलची खरी आई जिवंत आहे. दुःख की आता तो दूर जाणार आहे.
त्या दिवसापासून अमोल बदलला. तो सुमतीशी बोलत नव्हता. डबा उघडायचा नाही. तिने केलेली भाजी कोपऱ्यात ठेवायचा. लोक म्हणाले, बघितलंत सावत्र आईचं खरं स्वरूप. पण सुमती काहीच म्हणाली नाही. एक दिवस अमोलने सांगितलं, मी माझ्या खऱ्या आईकडे जाणार आहे. सुमतीने पहिल्यांदाच काही विचारलं नाही. ती फक्त आत गेली आणि एक छोटी पिशवी आणली. त्यात कपडे, कागदपत्रं आणि थोडे पैसे आणि म्हणाली, आईकडे जातोस, पण माणूस म्हणून जा. अमोल निघून गेला आणि सुमती दारात उभी राहिली. डोळ्यात पाणी नव्हतं, कारण काही वेदना डोळ्यात येतच नाहीत. नवीन शहर, नवीन घर आणि खरी आई. ती श्रीमंत होती, व्यस्त होती आणि थोडीशी अनोळखी. अमोलला स्वतःचं घर मिळालं, पण आपुलकी नाही. पहिल्यांदाच तो आजारी पडला. कोणी डोक्यावरून हात फिरवला नाही. डब्यात भाजी नव्हती, फक्त पैसे होते. महिन्यानंतर त्याला एक बातमी मिळाली. गावातून फोन आला, सुमती आजारी आहे, खूप गंभीर. अमोल काही क्षण फोन हातात घेऊन बसला आणि मग म्हणाला, ती माझी आई नाही. फोन ठेवला. पण त्या रात्री त्याला झोप आली नाही. सुमती हॉस्पिटलच्या बेडवर होती. शरीर कमजोर, श्वास जड. डॉक्टर म्हणाले होते, वेळ कमी आहे. गावात बातमी पसरली, पण अमोल आला नाही. लोक कुजबुजले, मुलगा खऱ्या आईकडे गेला, आता कोण येणार? सुमती काहीच बोलली नाही. ती फक्त खिडकीतून बाहेर पाहत होती. तिच्या उशीखाली एक जुनी वही होती. त्यात अमोलसाठी कधीही न दिलेली पत्रं होती. अमोल, मी तुला जन्म नाही दिला, पण प्रत्येक वेदना मी तुझ्यासाठी सहन केली. तिने डॉक्टरांना सांगितलं, जर तो आला नाही ना, तरी राग मानू नका. तो चांगला मुलगा आहे. दुसरीकडे अमोल त्या रात्री एकटाच बसला होता. त्याच्या खिशात सुमतीने दिलेली ती छोटी पिशवी होती. त्यात एक कागद सापडला. हात थरथरला. तो कागद वाचला. अमोल, तुझी आई खरी जी खरी आई जिवंत आहे, पण तिने तुला सोडलं कारण ती तुला जगवू शकत नव्हती. मी तुला स्वीकारलं कारण मी तुला हरवू शकत नव्हते. अमोल कोसळला. पहिल्यांदाच तो मोठ्याने रडला. तो धावत गेला. गाव, हॉस्पिटल. उशीर झाला होता. सुमतीचे डोळे अर्धवट उघडे होते. अमोलने तिचा हात धरला. आई. तो शब्द तिच्या कानावर पडला. तिच्या ओठांवर हसू आलं आणि शेवटचं वाक्य, आज मी पूर्ण आई झाले. डोळे मिटले. अमोल जमिनीवर बसून रडत राहिला. लोक आजूबाजूला होते, पण त्याला कोणीच दिसत नव्हतं. काही नाती जन्माने मिळत नाहीत, ती निवडून निभवावी लागतात. आई सावत्र नसते, ती फक्त आई असते. मंडळी, ही छोटीशी कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.